शेतकरी कामगार पक्षाचा, लाल बावट्याचा, महाविकास आघाडीचा, स्वर्गीय आबासाहेबांचा. मला माहितीये बराच वेळ झालेला आहे, एक तासाच्या वर सभा झालेली आहे. मुलं पण पंचेचाळीस तासाच्या वर गेलं तर वर्गातले क्लास ऐकत नाहीत. तुम्ही शांततेने ऐकताय, ह्याचं अभिनंदन आहे तुमचं. पण अजून थोडंसं ऐकावं लागणार आहे. माझं भाषण आहे, उमेदवारांचं भाषण आहे, अध्यक्षांचं भाषण आहे, त्यामुळे थोडी शांतता बाळगा. संयम आहे तुमच्यात हे मला माहिती आहे. पण दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सचे अधिकृत उमेदवार शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या तुमच्या प्रचारासाठी आज अकोल्यामध्ये आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. या सभेसाठी अध्यक्ष म्हणून बाबुराव भाऊ गायकवाड आपल्याला उपस्थित आहेत. सर्वच पक्षातील, सर्वच संघटनातील सर्वच मान्यवर मंचावर उपस्थित आहेत. माता भगिनी आहेत, महिला आघाडी आहे, समोर उपस्थित असलेले सर्वच शेतकरी कामगार पक्षाचे सर्वच पदाधिकारी, ज्येष्ठ मंडळी, मित्रवर्ग, माता भगिनी. सर्वप्रथम जो कळीचा मुद्दा होता महाविकास आघाडीचं काय, त्याचा पूर्णविराम आपला बाबुराव भाऊ गायकवाड साहेबांनी दिलेला आहे. आणि खासदार साहेबांनी सकाळपासून वेळात वेळ काढून आपल्या उमेदवाराचा प्रचार केलेला आहे. त्याच्यामुळं या सगळ्यांना पूर्ण विराम झालेला आहे. जी समोरची मंडळी म्हणत होती त्या सगळ्या गोष्टींना तुमच्या मनात जी खदखद होती ती सगळी दूर होण्याचं काम आज झालेलं आहे असं मला वाटतं. आम्ही वारंवार घासा फोडून सात दिवस सांगत होतो, पण जे बघितल्यानंतर तुमचा विश्वास आम्हाला, आम्ही घसा आता घसा बसला आमचा बाबासाहेबांचा घसा ओढून सांगतो आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार आहोत म्हणून, पण तुमचा विश्वास नाही. पण आज मी सगळ्यांचाच आभार मानतो. गायकवाड साहेब आजारी होते त्याच्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मग खासदार साहेब नुसते झाले असते तर मग यांचं काय म्हणून लोक गोंधळात पडले असते, म्हणून एकत्र झाले. तर याची कोणतीही शंका बाळगू नका. महाविकास आघाडीचा एक पक्ष वगळला वगळता सर्वच पक्ष आपल्या पाठीमागं ताकदीने आहे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करणाऱ्या इतर पक्षही आपल्या ताकदीने पाठीशी आहेत. रासप, वंचित आघाडी, एम I मनसे याच्या मंडळी आपल्या मंचावर उपस्थित आहेत. त्या सर्वांनी आपल्या पाठीमागे राहण्याची भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर राजू शेट्टींनी परिवर्तन आघाडीची पाठिंबा आपल्याला दिलेला आहे. त्याच्यातल्या सर्वच घटक पक्षांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. तसंच अपक्ष उमेदवारांपैकी जवळपास अकरा बारा अपक्ष उमेदवारांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. तसेच सर्वच भीमशक्ती असेल अशा बऱ्याच संघटनांनी जे सामाजिक कार्य करतायत त्या सर्व संघटनांनी आपल्याला ताकदीनं पाठिंबा दिलेला आहे. सगळ्यांचीच नावं घेतो मी, सगळेच मान्यवर मंडळी आहेत. पुन्हा अनावधानानं नाव राहील म्हणून सगळ्यांनाच एकदम म्हणतो, मान्यवर मंडळी, सगळ्या संघटना ही एकीकडे सगळी झालेली जनशक्ती एकवटलेली आहे आणि समोर आहे ते धनशक्ती. त्यामुळे दोन हजार चोवीस ची ही निवडणूक आपल्याला नुसती निवडणूक न बघता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई म्हणून आपण पाहिली गेली पाहिजे आणि निष्ठेची आणि स्वाभिमानाची लढाई म्हणून पाहिली पाहिजे. जी साठ वर्षापासून शेतकरी कामगार पक्ष इथं लढतोय, आबासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण ही निष्ठेची लढाई लढतोय. आज आबासाहेब आपल्यात नाही आहेत, पण त्यांच्यानंतर आपण ही संघटित होऊन एक ताकदीने या निवडणुकीला सामोरं जातो. साठ वर्षाच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये आबासाहेबांनी नेहमी पुरोगामी विचार समोर ठेवून काम केलं. जो पुरोगामी विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये घेतला, सर्व जाती धर्मातील लोक एकत्र घेऊन, जाती जातीमध्ये वाद न करता, जाती धर्मातील वाद न करता सगळ्यांनाच एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली. त्याच पुरोगामी विचारसरणीचा धागा पुढे नेत छत्रपती शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी याच पुरोगामी विचारसरणीच्या धर्तीवर राष्ट्र घडवण्यासाठी काम केलं. हा पुरोगामी विचारसरणीचा पगडा आबासाहेबांच्याही जीवनामध्ये होता. या सर्व लोकांच्या जीवन चरित्राचा पगडा आबासाहेबांच्या जीवनामध्ये असल्याने याच पुरोगामी विचारसरणीच्या धर्तीवर सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन सांगोल्यामध्ये एक सुसंस्कृत राजकारणाची दिशा देण्याचा आबासाहेबांनी काम केलं आणि सांगोला घडवण्यासाठी काम केलं. हे करत असताना आबासाहेबांनी शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा आपल्या खांद्यावर घेतला. एकोणीसशे बासष्ट मध्ये दुसऱ्या फळीचे नेते म्हणून काम केलं. शेतकरी कामगार पक्षाच्या स्थापनेपासून शेतकरी कामगार पक्षाचं मुख्य धोरण एकच होतं की स्वतंत्र भारताच्या ज्या काही सुखसुविधा आहेत त्या ठराविक भांडवलदारांना, कारखानदारांना न होता गोरगरीब, दीनदलित जनतेचं व्हावं, बळीराजाचं व्हावं, कष्टकरी कामगारांचं व्हावं, यासाठी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली. तेव्हापासून शेतकरी कामगार पक्षाने नेहमी कामगार आणि शेतकरी हा केंद्रबिंदू मानला. आबासाहेबांनी त्याच धर्तीवर हा शेतकरी हा केंद्रबिंदू मानून जर ऐंशी टक्के हा व्यवसाय जर शेती उद्योगावर अवलंबून आपला पूर्ण भारत राष्ट्राचा असेल तर आपल्याला शेतकऱ्यांचं पहिलं काम करावं लागेल. आबासाहेबांनी प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्यांसाठी काम केलं. मग फळबागा लागवडीसाठी असेल, पीक बिया पिकाच्या बी बियाणांचं अनुदान असेल यासाठी काम केलं. प्रशासनावर अंकुश ठेवून ते अनुदान कसं या शेतकऱ्यांना मिळेल यासाठी काम केलं. बरं, पीक लावलेलं जगलं पाहिजे, जगलेल्या पिकासाठी शेतीच्या पाण्याची गरज आहे, कारण का हा परंपरागत दुष्काळी तालुका, पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. तर कायम ही दुष्काळी परिस्थिती परिस्थिती असल्यामुळं याच्यावर उपाय म्हणून आबासाहेबांनी नेहमी शेती पाण्यासंदर्भात काय काम केलेलं. येणारे उमेदवार म्हणणार आम्ही बहात्तरला पाणी आणलं, आम्ही पंच्याण्णवला शहाण्णवला पाणी आणलं, तुम्हाला भुरळ घालण्यासाठी प्रयत्न करतो. दर निवडणुकीला या नदी नदीकाठच्या कडनं तर भुरळ घालतातच घालतात, हे आम्हाला मान्य आहे. त्याचा फटका आम्हाला दरवेळेस बसतोच बसतो.
पण आपण सर्वजण याचे साक्षीदार आहात. आटपाडीमध्ये पाणी परिषदा भरायच्या, नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या अध्यक्षतेखाली आबासाहेब खांद्याला खांदा लावून काम केलेलं तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. कुणी सांगायची गरज नाही, स्वतः तुम्ही लोक साक्षीदार आहात या सगळ्या गोष्टींचं. त्यांच्या निधनानंतर आबासाहेब पाणी परिषदेचे अध्यक्ष होते. या चळवळीतून तीस वर्षाच्या संघर्षातून विधिमंडळात असो किंवा रस्त्यावर उतरून धरणे, आंदोलने, मोर्चे याच्या माध्यमातून असो, या शेती पाण्यासाठी आबासाहेबांनी चळवळ उभी केली आणि या चळवळीचा अपत्य जे जन्माला आलं ते कृष्णा खोऱ्याचं पाणी, जे टेंभू आणि म्हैसाळ सारखी योजना, सांगोला शाखा क्रमांक चार पाच चा प्रकल्प असेल, तिकडच्या भागामध्ये निरे उज निऱ्याच्या उजव्या कालव्याचं पाणी येत आहे. या पद्धतीने या सांगोला तालुका भिजवण्यासाठी, शेत शेत जमीन भिजवण्यासाठी आबासाहेबांनी सातत्याने काम केलेलं तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. बरं, एवढंच नाही तर आलेल्या पाण्याचं नियोजन करण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधीची असते, ते मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कुठेही दिसलेली नाही. प्रशासनावर अंकुश ठेवून आपल्या शेतामध्ये, आपल्या परिसरामध्ये यावेळेस पाऊस किती पडलाय, मग पुढच्या उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई किती होणार आहे हे लोकप्रतिनिधींना अभ्यास करण्याची गरज आहे. पण ते मागच्या वेळेस पाच वर्षात कधीही केलं नाही. आता पाऊस जरा बरा पडला, ही लोक पावसाचं पाणी जरी डबक्यात साठलं तरी हर खुरे घेऊन ते पाणी आणलं म्हणणारी ही लोक आहे. तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे, हे आमचं सांगत नाही, तुम्हीच म्हणताय हे सगळं. पण आबासाहेबांनी नेहमी मागच्या दोन वर्षाचा कालखंड खराब होता, दोन वर्ष पाऊस कमी होता, पाण्याची टंचाई होती. काय काय ठिकाणी तर लोकप्रतिनिधींनी उद्या डोळ्या शेता शेतकऱ्यांचं अशा ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना मतदान नाही तिथं कॅनलचा फाटा पण उघडला नाही. समोर शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर शेत पीक जळताना शेतकऱ्यांनी पाहिलं, पण या लोकप्रतिनिधींच्या हृदयाचा पाझर सुद्धा फुटला नाही. पण या सगळ्याचा हिशोब येणाऱ्या वीस तारखेला आमचा शेतकरी वर्ग केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही, आबासाहेबांनी शेतीच्या पाण्यासाठी काम केलं तुम्ही आम्ही पाहिलेलं, पण त्याचबरोबर कधी शेत पीक जळलं कमी पावसामुळं, अतिवृष्टीमुळं किंवा फळबागा जळल्या रोगराईमुळं, तरी पण त्याच्यासाठी अनुदान कसं आमच्या शेतकऱ्यांना मिळेल आणि शासनाकडून पंचनामे कसे होतील या संदर्भाचं काम या आबासाहेबांनी केलेलं पाहिलेलं. डाळिंबाचं क्षेत्र आपल्या इकडे मोठं होतं, आता आता तर फळबागा बऱ्याच जळल्या, पण एकेकाळी एक्सपोर्ट करणं एवढं डाळिंब अजून सुद्धा करतात काही ठिकाणी, पण एकंदर तालुक्यामध्ये उभारी आली होती डाळिंबाला. त्यावेळेस अचानक एक वेळी पीक जळलं, त्यावेळेस आबासाहेबांनी अनुदान आणलं, त्याच्यानंतर पीक लागवडीसाठी पण अनुदान आणलं. अशा पद्धतीने शेतकरी आपल्या दारात यायच्या आधीच शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण ठेवून एवढं अनुदान आणलं की शेतकऱ्यांना कळत पण नव्हतं की बँकात पैसे कशासाठी येतात. अशा पद्धतीनं आपल्या जनतेची, शेतकऱ्यांची जाण असणारे नेतृत्व आपण पाहिलेलं आहे. पण मागच्या पाच वर्षामध्ये डाळिंब अख्खं जळून गेलं तर अनुदानाचा एक भ्रही या लोकप्रतिनिधींनी विधिमंडळात मांडण्याचं काम नाही केलं. ज्याच्यासाठी तुम्हाला निवडून दिलं जातं तुम्ही एकदा निवडून आल्यानंतर संपूर्ण तालुक्याचं पालकत्व तुमचं असतंय, मग तो मतदार असो किंवा नसो प्रत्येकासाठी तुम्हाला झटलं गेलं पाहिजे. पण यामध्ये तुम्ही राजकारण पाहून या कोणत्याही गोष्टी केलेल्या नाही, या सगळ्याचा हिशोब इथला शेतकरी वर्ग निश्चित करेल. एवढं सांगतो की आपल्याला हे विसरता कामा नये की आबासाहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते उलटच्या सरकारमध्ये, त्यावेळेस शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस केलेली शेतकऱ्यांची कर्जमाफी आपल्याला विसरता कामा नये. माढा मतदारसंघ दोन हजार नऊ साली तयार झाला, नवीन झाला, त्यावेळेस खासदारकी म्हणून शरदचंद्र पवार साहेब त्यामध्ये उभारले होते. आपण पाठिंबा दिला होता, ताकदीनं काम केलं होतं. पवार साहेब केंद्रात गेले, केंद्रातले कृषी मंत्री झाले आणि त्यांनी सुद्धा बहात्तर हजार कोटीची सरसकट केलेली कर्जमाफी आपल्याला विसरता कामा नये. या पद्धतीने शेतकऱ्याच्या पाठीमागं पाठीराख्याची भूमिका या लोकांनी घेतली. पण मागच्या पाच वर्षामध्ये शेतीमालाला तर भाव तुम्ही दिलाच नाही, पण केंद्रात तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, प्रतिनिधी त्यांना पाठिंबा देतात. त्यावेळेस तुम्ही जाचक जीएसटी नावाचा कर आमच्या शेतकऱ्यांच्या बी बियाणे, खते, अवजार यांच्यासारख्या ठिकाणी लावला आणि जाचक कराच्या माध्यमातून तुम्ही पाठराख्याची भूमिका तर घेतलीच नाही, पण या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. हा शेतकरी वर्ग येणाऱ्या वीस तारखेला या सगळ्याचा हिशोब केल्याशिवाय शांत बसणार नाही. रोजगाराबद्दलचा विषय बऱ्याच गोष्टी बोलल्या, एमआयडीसी बद्दल बोलल्या, बऱ्याच बोलता तुम्ही सात वर्षामध्ये काय केलं सांगणं जबाबदारी आहे पक्ष म्हणून. सुगिनी सारखी संस्था उभी केली, मार्केट कमिटी सारखी संस्था उभी केली, खरेदी विक्री संघ, औद्योगिक वसाहत आहे, शिक्षण संस्था याच्या माध्यमातून रोजगार दिला. भविष्य काळामध्ये तरुणांना निश्चित आश्वासित करतो की तुम्हाला भविष्य काळामध्ये तुमच्यामध्ये उद्योजक निर्माण करण्यासाठीची ताकद भविष्य काळामध्ये दिली जाईल. हा शब्द मी बाबासाहेबांच्या वतीने, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने तरुणांना देतो. मागच्या पाच वर्षामध्ये आता तुम्ही तर नदीकाठचे आहे लोक, मागच्या पाच वर्षामध्ये या तरुणांना कोणत्या दिशेने लोकप्रतिनिधींनी घालवले, कुठल्या गुन्हेगारी वृत्तीकडे पोहोचवले, कुठल्या भ्रष्टाचारी वृत्तीकडे पोहोचवले तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. पण हे गांभीर्याने तुम्ही विचार करायला पाहिजे. जरा पैसा जादा येतो त्या गोष्टीतून, पण ती गुन्हेगारी वृत्ती आपल्या दाराचा उंबरठा ओलांडला गेला नाही पाहिजे याची खात्री घेतली पाहिजे. एक आपल्या तालुक्यातील युवकांना चांगल्या पद्धतीनं, सुसंस्कृत पद्धतीनं समोर दिशा देण्याचं काम करायचं असेल तर आपला माणूस विधिमंडळात जाण्याची गरज आहे. आपलंच कमवलेलं कमी का असेल पण आनंदाने आपल्या घरातल्यांबरोबर भाजी भाकरी खायची असेल तर विचार करावा लागेल की आपल्या घरातला तरुण उद्या जेलमध्ये बघायचा आहे की आपल्या बरोबर आनंदाने भाजी भाकरी घरातली आपणच कम आपणच कमवलेली घामानं ती खायची आहे. या गोष्टींचा विचार तरुणांनाही करावा लागणार. बऱ्याच गोष्टी आहेत.
बोलताना मला बऱ्याच गोष्टी बोलता येतील. महिलांच्या समस्या आहेत त्याच्याबद्दल बोलतात, लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये देतात, त्याच्याबद्दल तुम्ही असायचं कारण नाही. पण एकीकडे तुम्ही लाडकी बहिणीच्या नावाखाली पंधराशे रुपये देता आणि दुसरीकडे तुम्ही किराणा मालाच्या किमती वाढवता, गॅसच्या किमती वाढवता, आमच्या लाडक्या भावाच्या खिसे कापायचं काम करता. ही आता दूधखुळी जनता नाहीये, सगळ्या गोष्टी करतात लोकांना. महिला सशक्तीकरणाच्या गोष्टी तुम्ही करता. आता प्रदीप सर बोलले की महिला सशक्तीकरणासाठी काहीतरी त्यांनी आव्हान केले, करायचं तुम्ही करू दे, चांगली गोष्ट. पण महिला सशक्तीकरणाच्या गोष्टी करत असताना पहिला आमच्या महिला सुरक्षित आहेत का नाही याची पहिल्यांदा खात्री घ्या, मग त्या महिला सशक्तीकरणासाठी तुम्ही पैसे द्या. या सगळ्या गोष्टी भूलथापाचे. ही जगाच्या पाठीवरची पहिली योजना आहे. एखादा तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला विचारा की त्याचा जर कॉन्ट्रॅक्ट केलं तर त्याला किती महिन्यानंतर पैसे वर्ग होतात, महिने लागतात, सहा महिने लागतात, वर्ष लागतात. डॉक्टर ट्रीटमेंट केल्यानंतर योजनेच्या माध्यमातून त्याला शासन किती महिन्यानंतर पैसे देते. पैसे त्यांच्या शासनाच्या दारी पैसेच नसल्यावर ते असं टप्प्याटप्प्याने पैसे देण्याचं काम करतं. पण हे यावेळेस निवडणुका समोर ठेवून महिलांचं मत विकत घेण्यासाठी पुढच्या महिन्याचे पैसे आधीच वर्ग केलेले आहेत. ही महिला सशक्तीकरणाच्या गोष्टी लोकांना कळतं. आता दूध कुणी नाही आहे. महिला सशक्तीकरणासाठी आबासाहेबांनी आजच नाही, इंदिरा गांधी पंतप्रधान असताना आबासाहेबांनी काम केलं होतं. ज्यावेळेस रोजगार हमीला अडीच रुपये महिलांना मिळायचे, पुरुषांना तीन रुपये मिळायचे, त्या पद्धतीने त्यावेळेस बंद करून महिलांनाही तीन रुपये देण्याची ताकद आबासाहेबांनी दिली होती. त्याच्यानंतर महिला सूतगिरणीसारखी संस्था उभी करून महिला कामगार, महिला संचालक, आज आपल्याला विचार करताना बरं वाटतंय, महिला सुशिक्षित आहेत, जरा काम करतायत, वर्कहोलिक झालेले आहेत, पण त्या काळामध्ये एक राज्याला दिशा देण्याचं काम केलंय. महिला सूतगिरणी असू शकते, महिला कामगार, महिला संचालक या पद्धतीने, अशा पद्धतीने शाश्वत विकास करण्याचं काम आबासाहेबांनी मागच्या कालखंडामध्ये केलेलं तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. महिलांनाही आश्वस्त करतो की भविष्य काळामध्ये निश्चित तुमचे बचत गट असतात, त्याच्या माध्यमातून लघु उद्योग करण्यासाठी निश्चित काम केलं जाईल. त्यांना कर्ज उपलब्ध करण्यासाठी पतसंस्था आहेत, नॅशनलाइज बँक आहे, त्याच्या माध्यमातून काम निश्चित केलं जाईल. ट्रॉमा सेंटर आपल्याला चालू करायचं आहे, त्याच्यात पण त्यांनी राजकारण आलं मागच्या कालखंडामध्ये चालू नाही ठेवलं, तेही आपल्याला ताकदीने चालू करा. मोफत आरोग्य सेवा तुमची चांगल्या पद्धतीने होईल. शिक्षण संस्था आपण चांगल्या पद्धतीने चालू होईल. त्यांच्या किती आहेत आपल्याला भानगडी काढायची नाही, आता वक्त्यांनी बोललं. पण आपली आपल्या अशा शिक्षण संस्था आहेत, आपल्या पक्षाच्या विचारसरणीच्या चाळीस शिक्षण संस्था आहेत. आबासाहेबांनी कधी माझ्या सगळ्या असल्या पाहिजे, त्यांना जर वाटलं असतं तर त्यांनी सगळ्या शिक्षण संस्था आपल्या हातात ठेवल्या असतात. पण या तालुक्यातील कार्यकर्ता पण तिथं राजकारण करतो गावामध्ये, म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला तिथं समाजकारण आणि राजकारण करण्याचा एखादा काहीतरी संस्था असली पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला इथंच नाही, ज्यावेळेस आम्ही माढा मतदारसंघाच्या वेळेस फिरत असताना आम्हाला लक्षात आलं, कारण की आम्ही टक्के होतो सांगोला, त्यावेळेस आम्ही बाहेर गेलो.
त्यावेळेस आम्हाला कळालं की आबासाहेबांची व्याप्ती केवढी मोठी आहे. आबासाहेबांनी या तालुक्यामध्येच नाही, ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस सबंध जिल्ह्यामध्ये संस्था देण्याचं काम आणि कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम केलं. आपली एकच संस्था आहे, एकच महाविद्यालय आहे, पण तालुक्यात एक नंबरला बी प्लस प्लस मानांकन मिळालं आपल्या त्या नॅकच्या संस्थेच्या मार्फत. काम एकच करायचं पण ते करेक्ट करायचं, अशा पद्धतीचं आबासाहेबांचं असं. आज आपल्याला त्या पद्धतीने भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना आश्वासित करतो. आपल्याकडे ऑलरेडी तिथे के जी टी पी जी शिक्षण चालतंय, कमी नाही आहे त्याच्यामध्ये, पण ज्या ऍडव्हान्स कोर्सेससाठी विद्यार्थ्यांना सोलापूर, पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी जावं लागतं, ते निश्चित त्यांचा त्रास समजतो करता आम्ही केलेला आहे. आमचे मेडिकल एज्युकेशनसाठी आम्ही दोघंही वन वन, यांनी तर कोलकाता घातली, मी तर मुंबई पुण्यापर्यंत गेलो. या पद्धतीनं त्रास होतो आम्हाला माहिती आहे. भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी निश्चित भविष्यातल्या तरुणांना निश्चित आश्वासित करतो, ज्या कोर्सेस ऍडव्हान्स कोर्सेससाठी आपण त्या संस्थेच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये ताकदीनं काम करू, पण यावेळेस तुम्हाला आम्हाला ताकद देण्याची गरज आहे. वीस तारखेला तुम्ही निश्चित द्या, ही आशा तुमच्याकडून व्यक्त करतो. बऱ्याच गोष्टी आहेत समोर त्यांनी मागच्या कालखंडात आम्हाला वाटलं सुरुवातीला, आता बरीच मंडळी जुळत जुळत गेले, अतुल भाऊ पण जुळले, पण सुरुवातीला आम्ही इंजिन सुरू केलं होतं त्यावेळेस आम्ही दोघंच होतो. आम्हाला वाटलं आता भाषण करायला कमी पडतं, कारण आजच्या मंचावरून कळालं की आपल्याकडे भरपूर तोफा आहेत धडकणाऱ्या. मी तुम्हाला विरोध भरपूर लोकांनी केलेला आहे, आपल्याला करायचं नाही, पण त्यांनी एक गोष्ट खटकली मला की शेतकरी कामगार पक्षाला अपक्ष, गद्दारी, निष्ठा या गोष्टी त्यांनी आम्हाला शिकवल्या. साठ वर्षापासून या शेतकरी कामगार पक्षाचे बहात्तर कार्यकर्ते आबासाहेबांच्या पाठीमागे आहेत, एक कणही हललेला नाहीये. आणि आबासाहेब जर वरून बघत असतील तर आबा आबासाहेबांनाही अभिमान वाटेल की त्यांच्या जाण्यानंतर सुद्धा हा शेतकरी कामगार पक्षातला कार्यकर्ता इंच पण इथून हललेला नाहीये. आणि हे लोक आम्हाला शिकवतात, इथला नवीन येणारा जन्माला नवीन मूल सुद्धा कोणी इथं सदस्य नाहीये, पण इथलं तुम्ही अभिमानानं हा लाल बावटा खांद्यावर घेता. इथलं येणारा नवीन जन्माला नवीन पिढीतलं मूल, चौथ्या पाचव्या सहाव्या पिढीतलं मूल सुद्धा सात बाऱ्यासारख्या लाल बावट्यात जन्माला येतं. ह्या अभिमानाची गोष्ट आपल्या शेतकरी कामगार पक्षात. मी तुम्हाला आश्वासित करतो की तुमच्या राजकीय आणि सामाजिक जीवनातल्या अडचणींसाठी तर आम्ही राजकारण आणि समाजकारण करतोच आहोत, त्याला वाचा फोडण्यासाठी आपला मुलं सुद्धा विधिमंडळात जाणारच आहे, त्याच्याबद्दल चिंता नाही. पण ज्या ज्या वेळेस तुमच्या वैयक्तिक अडचणींमध्ये त्रास होईल किंवा अवैयक्तिक अडचणी असेल आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला तातडीची आणि ताकदीची गरज असेल, आम्ही दोघंही मिळून तुमच्या त्या संकटासमोर दोन पावलं निश्चित पुढे हे शब्द तुम्हाला देतो. पण यावेळेस मागच्या वेळी जरासा आपला घाळ झाला होता, बरीच मंडळी मंचावरीच पण त्यांच्यासाठी काम केलं होतं, पण त्यांनाही सगळ्या असं जाण आली की त्यांनी काय बोललं, त्यांनी काय त्यांना ट्रीटमेंट दिली आहे, त्यांच्या सगळ्याचा आज बोलायला त्यांना संधी नव्हती. पण निश्चितपणे भविष्यात ज्या ज्या वेळी संधी मिळेल ते बोलते की मागच्या पाच वर्षामध्ये काय त्रास दिला, जळल्याशिवाय कळत नाही, त्या पद्धतीची समस्या आहे. पण या लोक जर आज असती तर मागच्या पाच वर्षाचा कालखंडही आमचा वनवासाचा नसता. तर देश सही पण दुरुस्त हो गया अशा पद्धतीचं हे आहे. येणाऱ्या पाच तारखेला मागच्या वेळेचा जिवारीस लागला आपल्या सगळ्यांना पराभव, आणि त्या सगळ्याची जी सर आहे, पाच वर्ष तुमच्या डोळ्यांमध्ये आम्ही पाहत होतो. सांगोला शहरामध्ये येताना ज्या हृदय हृदय मनावर दगड ठेवून तुम्ही येत होता, तुमच्या डोळ्यात आम्हाला कळत होतं काय पद्धतीचा त्रास तुम्हाला होता. या सगळ्याची सल काढायचं आता दिवस आलेला. येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही ताकदीनं आपल्या उमेदवाराच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. चार क्रमांकाचं बॅलेट मशीनवरचं नाव बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, या समोरचं चिन्ह, चिन्ह काय आहे? या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही मतरूप आशीर्वाद द्याल हा विश्वास आहे. पण हे चिन्ह हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्याची जबाबदारी आहे, कारण का ज्या ज्या वेळेस चिन्ह बदलतं थोडासा त्रास पक्षाला होतो, तो होऊ न देता ताकदीने तुम्ही पसरवा, ते सगळ्यांना दाखवा. ज्येष्ठ मंडळांना दिसा दिसत नसते, त्यांना ते चिन्ह कसं जायचं आहे, मतदानाची पूर्ण डेमो देण्याची गरज काम तरुण मंडळीने करायचं आहे. आणि या शिट्टीचं बटन एवढ्या जोरात दाबा की जवळ तर जवळच आहे, पण मौदाच्या पण उमेदवाराला कंटाळा बसला पाहिजे, या पद्धतीने बटन तुम्ही दाबा. आणि या शिट्टीचा आवाज आपल्याला मुंबईपर्यंत आबासाहेबांचा विचारसरणीचा, आबासाहेबांचा सांगोला तालुका, पुरोगामी विचारांचा सांगोला तालुका, लाल बावट्याचा सांगोला तालुका, तरुणांना आशा देणारा, स्त्रियांना सुरक्षा देणारं, ज्येष्ठांना मान सन्मान देणारा सांगोला तालुका, सुसंस्कृत राजकारणाची दिशा देणारा सांगोला तालुका पुन्हा आणायचा आहे. ही शपथ घेऊन मी माझा मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
शेतकरी कामगार पक्षाचा, लाल बावट्याचा, आबासाहेबांचा, महाविकास आघाडीचा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.